सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने वैभव नाईक तीन आठवड्यांपूर्वी एक शिष्टमंडळ घेऊन उद्धव ठाकरेंना भेटले विनायक राऊत आम्हाला या जिल्ह्यात नको अशी त्यांनी मातोश्रीवर जाऊन मागणी केली हे खरं आहे की खोटं ते सांगा नाही नाहीतर त्यांच्यासोबत गेलेला एक व्यक्ती समोर आणतो जो हे पुरावे देईल त्यामुळे आमच्यावर आका कोण आका कोण बोलण्यापेक्षा तुमचा उबाटाचा आका कोण हे पहिले सांगा असा टोला मंत्री नितेश राणे यांनी माजी आमदार वैभव नाईक यांना लगावला कारण उपकरांच्या संजय संजय राजाराम राऊत हे वैयक्तिक जेलमध्ये असताना किंवा केस चालू असताना उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाला ज्या ज्या शिव्या दिलेल्या आहेत जी जी नावं दिलेली आहेत त्याचा उल्लेख त्या पुस्तकामध्ये करायचा विसरलेले आहेत त्याची आठवण कदाचित ज्यांच्या ज्यांच्या समोर त्यांनी शिव्या दिल्या जेलमध्ये असताना उद्धव ठाकरे जी काय लायकी सातत्याने ते काढायचे दुसऱ्यांच्या समोर त्याची जी, जी माहिती काय आमच्यापर्यंत होती त्या बाबतीमध्ये उल्लेख करा ना त्या पुस्तकामध्ये हिंमत असेल तर नुसतं तुमचं प्रेम कशाला बाळासाहेब आणि उद्धव ठाकरेंवर दाखवणार दाखवताय उद्धव ठाकरेची जी, जी काय लायकी शिव्या हा ह्याला पोचून दाखवतो एवढा पर्यंत सांगण्याची मजाल या संजय राजाराम राऊतची दिली होती दिली होती मग का त्या पुस्तकामध्ये उल्लेख लिहिला नाही अर्ध अपूर् पुस्तक लिहू नये पूर्ण पुस्तक का मग त्याला नरकात पोहचवण्याचं काम उद्धव ठाकरेच करेल सर अजून एक राजकीय पक्ष प्रश्न आहे संजय राऊत यांनी जो दाखल केलेला होता मानहानीचा गुन्हा त्याच्या संदर्भात तुमच्या जामीन पात्र वॉरंट जाहीर झालं हो माहिती आहे त्या बाबतीमध्ये जे दिलेले आदेश आहे ते आम्ही निश्चित पद्धतीने पाळू आणि आम्ही पूर्ण करू त्यासाठी तुम्ही मालोडला आलेला जे मला कळलेलं आहे असे विनायक राऊत आणि वैभव नाही वैभव यांना वैभव नाही सिंधुदुर्गच्या उबाटाचा आका कोण हे पहिलं तर सिंधुदुर्गाच्या शिवसेनेकांनी ठरवावं विनायक राऊताचा कार्यक्रम हे मुंबईला हे पार्सल आम्ही परत पाठवून देतो हे सांगणे तेव्हा उद वैभव नाईक कुठे कुठे कसे कसे बोलत होते ना याचे पुरावे माझ्याकडे आहेत म्हणून सिंधुदुर्गाचा किंवा आमच्यावर आका कोण आका कोण ही शोध मोहीम सुरू करण्या अगोदर ना त्या त्यांच्या उभाट्याच्या शिवसेनेकांनी त्यांना वैभव नाईक पाहिजे काय विनायक राऊत पाहिजे हे पहिलं सिद्ध करावं कारण का तीन आठवड्या अगोदर उद्धव ठाकरे बाहेर जाण्या अगोदर हे वैभव एक शिष्टमंडळ घेऊन गेलेले उद्धव ठाकरेकडे ही मागणी करायला आहे की विनायक राऊत आम्हाला या जिल्ह्यात नको खोटाही सांगा मग त्याच्याबरोबर गेलेला एक व्यक्ती तुमच्या समोर आणतो जे हे पुरावे दे म्हणून आमच्यावर आका कोण आका कोण बोलण्या अगोदर ना तुमच्या उबाटाचा पहिला आका कोण हे पहिले सांगा ओके okay. निसर्गरम्य समुद्र किनारे वर्णा वेळ आणि तुम्दार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मिनिमुरद निसर्गाचा आनंद लोकांची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने